जय शिवराय मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारचा बॅनर कसे बनवायचे हेच सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन प्ले स्टोअरवरून कॅनवा हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. कॅनवा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो सो ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो, फर्स्ट टाईम असेल तर मित्रांनो तुम्हाला जीमेल अकाउंटने तुम्ही लॉग इन करून घ्यायचे आहे. सो ऑलरेडी माझ्यात इन्स्टॉल असल्यामुळे लॉग इन केले झालेलेच आहे मित्रांनो. त्यानंतर सर्च बार क्लिक जाऊन मित्रांनो यूट्यूब बॅनर म्हणून सर्च करायचे आहे. YouTube banner banner search केल्यानंतर मित्रांनो सो थोडा वेळ लोड घेईल. लोड घेतल्यानंतर मित्रांनो सो सो खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्हाला जे हवे ते इथून बॅनर तुम्ही चॉईस करू शकता मित्रांनो. सो मी पहिलाच बॅनर चॉईस करतो मित्रांनो. पहिला बॅनर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सो अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर मित्रांनो ते समीरावर क्लिक करून मित्रांनो तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचे नाव वगैरे टाकू शकता. तुमचे जे बिझनेस असेल त्याचे नाव टाकू शकता मित्रांनो. सो बघू शकता मी माझ्या चॅनलचे नाव टाकतो मित्रांनो पी के एक म्हणून. सो त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथून त्याचे कलरही चेंज करू शकता मित्रांनो. जे तुम्हाला कलर व्हाईट हवे असेल तर व्हाईट व्हाईटवर क्लिक करून मित्रांनो चेंज ऑलवर क्लिक करायचे. चेंज ऑलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही बघू शकता तुम्ही कलरही चेंज करू शकता. सो बघू शकता इथे तुम्हाला जे हवे ते तुम्ही इथून कलर चेंज करू शकता मित्रांनो. सो मी रेड ठेवतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही फॉन्टचा साईज कमी जास्तही करू शकता मित्रांनो. त्यानंतर फॉन्ट जे तुम्हाला फॉन्ट हवे त्यातले तुम्ही स्टाईल त्या पद्धतीने इथून स्टाईल चेंज करू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो टेक्स्ट स्टाईलही चेंज करू शकता. तुम्हाला जसे हवे तुम्ही इथून सर्व इथे तुम्हाला अवेलेबल आहे मित्रांनो. जे हवे तुम्हाला इथून टेक्स्ट तुम्ही जसे हवे तसे तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता मित्रांनो. त्यानंतर फ्लूड क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्यावर क्लिक करून मित्रांनो तिथे तुम्हाला चॅनलचे म्हणा सो तुम्हाला आणि कुठलेही टेक्स्ट ॲड करायचे असेल तर टेक्स्ट ॲड करू शकता मित्रांनो. मी सो बघा मराठी असे करतो मराठी. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जसे मी मगाशी सांगितले मित्रांनो तसे तुम्ही इथून कलर वगैरे चेंज करू शकता मित्रांनो. त्यानंतर ना मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचे. त्यानंतर ना फोटो सिलेक्ट करायचे मित्रांनो.
तर मित्रांनो फोटो सिलेक्ट करून रिप्लेस ऑप्शनवर क्लिक करायचे. रिप्लेस ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला यातून तुम्हाला जे हवे ते इथून तुम्ही फोटो सिलेक्ट करू शकता मित्रांनो. सो बघू शकता तुम्हाला जे इमेज हवी इथून सिलेक्ट करू शकता मित्रांनो. फॉर एक्झाम्पलसाठी मी एक फोटो सिलेक्ट करतो मित्रांनो. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर डनवर क्लिक करायचे आहे. डनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथून फोटो ते क्लिक करायचे आहे. बघू शकता मित्रांनो, सो फोटो इथे अटॅच झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून कलर क्रॉपिंग करायचं, क्रॉप करू शकता मित्रांनो. तुम्हाला जसे हवे तुम्ही इथून क्रॉप वगैरे करू शकता मित्रांनो. इथून बघू शकता मित्रांनो, जसे हवे तुम्ही इथून ॲडजस्टमेंट करू शकता मित्रांनो. त्यानंतर डनवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इथे वर कोपऱ्यात डाउनलोड ऑप्शन दिसतो, डाउनलोडवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. डाउनलोड क्लिक केल्यानंतर इथून सेव्ह इमेज आपोआप डाउनलोड होतो मित्रांनो. सो बघू शकता तुमचा इमेज डाउनलोड होत आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इथे वर कोपऱ्यात डाउनलोड ऑप्शन दिसतो, डाउनलोडवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. डाउनलोड क्लिक केल्यानंतर इथून सेव्ह इमेज आपोआप डाउनलोड होतो मित्रांनो. सो बघू शकता तुमचा इमेज डाउनलोड होत आहे मित्रांनो.